त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली. कोण मायेचा लाल होता शिवसेना काढायला? अहो, प्रबोधन काय ठाकरेंनी नाव दिलं शिवसेना, त्यांनी शिवसेना वाढवली त्या मराठी माणसाला तिथं ताकद देण्याच्या करता. कुठे शिवसेना होती? त्या मराठी माणसाला, साध्या साध्या कार्यकर्त्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री केलं. केलं की नाही? मनोहर जोशींचा सुरुवातीचा काळ आठवा, नारायण राणे साहेबांचा सुरुवातीचा काळ आठवा. इन्कम टॅक्सला काहीतरी साधे क्लार्क काहीतरी होते. नाही, ते मला माहित नाही, ते मला माहित नाही. माझ्या नावाखाली काही पण पावत्या पाडू नका. त्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक सांगायचंय की ह्या पद्धतीचा यांचा कारभार आणि यांना एवढं मोठं बाळासाहेबांनी केलं. बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सांगितलं की इथून पुढं शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे या संघटनेचं नेतृत्व करतील. सांगितलं की नाही? तिथं आदित्य ठाकरेंना युवा नेतृत्व म्हणून बाळासाहेबांनी दिलं की नाही? ते ज्यांच्या मुलाच्या वडिलांनी शिवसेना काढली, ज्या नातवाच्या आजोबांनी शिवसेना काढली, वाढवली, सर्वदूर पोचवली, त्यांचीच कडनं शिवसेना काढून घेतली, चिन्हही काढून घेतले. वारे वा, न्याय.